2024ची विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सर्वच पक्षांनी पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली असून मतदारसंघात पक्षप्रवेशाचा धडाका सुरू आहे. दरम्यान कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा आज राष्ट्रवादीचे नेते Sudhakar Ghare यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलाय. कर्जत राष्ट्रवादी भवन येथे हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला.
निवडणूक आयोगाने घड्याळही आपल्याला दिलं आणि पक्षही आपल्याला दिला. जी लोक, जे कार्यकर्ते बऱ्याच दिवसापासून संभ्रमात होते का घड्याळ कोणाकडे जातोय, पक्ष कोणाकडे जातोय, त्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करू, परंतु तीही चिंता आता असोसिएट मिटलेली आहे. कारण काम करत असताना दोन्ही तालुक्यामध्ये आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची घोडदौड सुरू असताना आज अजित शेठ खोत असतील, प्रसाददादा पाटील असतील, निलेशदादा असेल, राजू पाटील असतील, दत्ता आढाव असतील, दीपक गायकवाड असतील, यांच्या छत्तीशीमधून यांच्यासारखे प्रमुख पदाधिकारी आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. कर्जतमधून कळंब ग्रामपंचायतीमध्ये बरेच प्रमुख कार्यकर्ते आपल्यामध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत. माणकिवली ग्रामपंचायतीमधील माझ्या महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आपल्यामध्ये पक्ष प्रवेश करणार आहेत. कर्जत शहरामध्ये आमचा बिलाल शेठ असतील, मनसेमधून आमच्याकडे आलेला आमचा आज आपल्या पक्ष प्रवेश करणार आमच्या दोन्ही सुर्वे कुटुंब असेल, आज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहे. मी सर्वांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश देत असताना, आपल्या पक्षामध्ये स्वागत करत असताना मी त्यांना आपल्या सर्वांच्या साक्षीने एक शब्द नक्की देतो, कारण आपल्या पक्षामध्ये आपला सर्वांचा मान सन्मान, आपल्या सर्वांची उंची कशी वाढेल, आपल्याला पक्षाची ताकद कशी देण्यात येईल, ही सगळी जबाबदारी मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सगळ्यांच्या समवेत घेतो. कारण आपण आज अजित शेठ सारखे एक चांगले उद्योजक आपल्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. छत्तीशीमध्ये त्यांचं चांगलं वजन आहे. मला आमच्या प्रसाद दादांनी सुद्धा सांगितलं तर आम्ही सर्वजण 3-4 वर्षापासून बीजेपीमध्ये काम करत होतो. बीजेपीमध्ये काम करत असताना बीजेपीमध्ये काम करणारी यंत्रणा खूप चांगली आहे, काम करत असताना त्यांची नियमावली खूप चांगली आहे, परंतु इलेक्शन झाल्यानंतर कार्यकर्त्यांना दुर्लक्षित करण्याचं काम असेल, कामापुरतं वापरून झाल्यानंतर त्यांच्याकडे त्यांना ताकद न देण्याचं काम असेल, हे अनेक पक्षामध्ये आपण बघत आलेलो आहोत. परंतु आपल्या पक्षामध्ये कोणी नेता नाहीये. अजित शेठ तुम्हीच आमचे नेते आणि तुम्हीच आमचे कार्यकर्ते. आपल्या पक्षामध्ये सर्व कार्यकर्ते आणि नेते समसमान आहेत. कारण आज आपण जर बघितलं असेल, तालुक्यामधील महिला वर्ग असेल, युवक वर्ग असेल, मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यामध्ये त्यांचा कल आहे.
यावेळी राष्ट्रवादीचे नेते Sudhakar Ghare, कर्जत तालुका अध्यक्ष भगवान संचे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, राष्ट्रवादी युवकचे रायगड जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, रंजना धुळे, भगवान भोईर तसेच राष्ट्रवादीचे इतर पदाधिकारी व महिला, युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.